नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच त्यांची रिक्वेस्ट येत होती की ताई तुम्ही फक्त कट करून दाखवताय, शिवून का दाखवत नाहीत. तर त्यांच्यासाठी हा 4 टक्सचा ब्लाऊज जो मी कट करून दाखवलेला आहे तोच तुम्हाला आता मी शिवून दाखवणार आहे. म्हणजे कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम आलाच तर तुम्हाला लक्षात येईल की आपण कुठे स्टेप बाय स्टेप शिलाई करायची असते आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं असतं. एकदम बेसिक माहिती आहे यामध्ये आणि एकदम सावकाशपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. तर चला सुरुवात करूयात आपल्या ब्लाऊजची. 4 टक्स ब्लाऊजची पूर्ण आपण कटिंग करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित असं याला शोल्डर जिथे आपण पॉईंट देऊन घेतलेला होता तिथे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे झालं आपलं शोल्डरचं सेंटर. या पद्धतीने आता आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला राहिलेला दोरा एक्स्ट्राचा कट करायचा आहे. एकदम सावकाशपणे यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आता पाठीमागचा जो भाग असतो त्याचा टक्स असतो तो आपल्याला व्यवस्थित इथं देऊन घ्यायचा आहे. कुठेही शिवत असताना घाई करायची नाही. जेवढं आपण सावकाश पद्धतीने शिवणार तेवढी आपली फिनिशिंग तर छान येणारच आणि फिटिंगला सुद्धा आपला ब्लाऊज जे आहे ते खूप सुंदर आणि परफेक्ट असा बसणार आहे. तर आपला पाठीमागचा जो टक्स असतो तो घेतलेला आहे 4 ते 4.5 इंचपर्यंत आपण घेऊ शकतो. या पद्धतीने सेंटर पाहायचा आहे, या पद्धतीनेच घ्यायचा आहे. सेंटरनं शोल्डरचं सेंटर घ्यायचं असतं. तर इथं आपण 1 इंचाचा टक्स आडवा घेतोय आणि उभा जो आहे ते 4.5 इंचाचा. या पद्धतीने दोन्ही सारखे यायला पाहिजेत म्हणून अशा सेम टू सेम पद्धतीने घ्यायचं आहे. वरती ठेवून घ्यायचं म्हणजे कुठेही आपला टक्स जो आहे ते कमी जास्त यायला नको. या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. राहिलेला दोरा कट करायचा. त्यानंतर पाठीमागची जी पट्टी असते ती सगळ्यांनाच येते बसवता, ती सुद्धा तुम्ही बसवून घेऊ शकता. त्यानंतर आता समोरचे जे टक्स असतात ते कशा पद्धतीने द्यायचे असतात. इथे तर आपण रेषा देऊन घेतलेल्या आहेतच, पण ते समोरच्या भागातनं गेलेले आहेत. तर जिथे त्यांचे जे रेषांचे पॉईंट आहेत त्या पद्धतीने आपल्याला हे टक्स काढून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित असा खालचा जो टक्स असतो तो असतो 1.25 इंचाचा, म्हणजेच पूर्ण 1 ते 1.25 इंच जवळपास येतो. खालचा फक्त टक्स मोठा असतो, बाकीचे जे टक्स असतात ते पाव पाव इंचाचा असतो. जास्त कुठेही मोठा घेत नाहीत आपण बाकीचे टक्स. इथलचा जो टक्स आहे तोच फक्त मोठा असतो, कारण इथे पफ क्रिएट होतो, त्याच्यामुळे डबल शिलाई देऊन घ्यायची, कारण जर आपण सिंगल शिलाई दिली तर दोरा उकलण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर आता हे जे काही पॉईंट आहेत या पद्धतीने आपण जशा रेषा उडवून घेतलेल्या आहेत तुम्हाला कट करताना सुद्धा दाखवलेला आहे, खूप डीपमध्ये माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही नसेल पाहिला तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल आणि सहज तुम्ही तो सुद्धा कटिंगचा व्हिडिओ सहज पाहता येईल. या पद्धतीने जे काही राहिलेले टक्स आहेत आपल्याला रेषा देऊन घेतलेल्या आहेत, अशाच अशा आपल्याला शिवून घ्यायचं आहे. हे तीनही टक्स जे आहेत ते एकदम पाव इंचाच्या अंतरावरती आपण शिवून घेत असतो, जास्त आपण कुठेही यातमध्ये टक्स वाढवत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाहू शकता, आपला टक्सचा जो अंदाज आहे या पद्धतीने देऊन घ्यायचा असतो. तिन्ही टक्समध्ये 1.5 इंचाचं अंतर यायला हवं. हा आपला पफ आता पाहू शकता, एकदम फोर टक्सचा जो पफ आहे खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने सेम प्रोसेसने आपण दुसरा सुद्धा पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आता इथं मी तुम्हाला दाखवणार नाही कारण खूप मग जास्त वेळ लागतो आणि मग तुम्हालाही बोर होतो. तर आता क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडायची आहे ती पाहूया. क्रॉसपट्टी जोडण्याचे सुद्धा 2-3 प्रकार आहेत, पण मी जी क्रॉसपट्टी जोडते ते त्याचा कपडा कुठेही तुम्हाला वरती दिसत नाही. पूर्ण अंडरग्राउंड जी क्रॉसपट्टी असते त्या पद्धतीने आपण ही जोडून घेत असतो. याला क्रॉसपट्टी पण म्हणतात आणि योगपट्टी सुद्धा म्हणतात. तुम्हाला जे सोपी भाषा वाटेल त्या पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता. इथे आता आपण दोन्ही क्रॉसपट्टी खाली एक ठेवलेली आहे आणि वरती एक ठेवलेली आहे आणि मध्ये जे काही आहे तो आपला जे काही फोरटक्सचा मधला पार्ट असतो, मेन पार्ट असतो, तो आपण मध्ये ठेवून घेतलेला आहे. कपडा कुठेही निसटता कामा नये या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जी काही शिलाई आहे आपली आतल्या भागातनं जाईल. आता हे दोन्ही जे काही क्रॉसपट्टी आहेत त्यामध्ये कपड्यांची जी आहे ती फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम रोल केल्यासारखं केलं तरीही काहीच हरकत नाही, पण या क्रॉसपट्टीमध्ये कुठेही शिलाई करत असताना कपडामध्ये यायला नको आणि व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची. आता हे भाग जो आहे ते उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर येणार आहे. राहिलेला एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण कट करून घेऊ शकतो. या पद्धतीने थोडंसं मशीनवरती प्रेस करून घ्यायचे. राहिलेला एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो सुद्धा आपण कट करून घेतलेला आहे. या दिशेने सुद्धा पाहून घ्यायचे, कुठे कमी किंवा जास्त जर झालेलं असेल तर व्यवस्थित तुम्ही कट करून घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला खाली दाबटीप देऊन घ्यायची असेल तर तुमच्या इच्छेनुसार देऊ शकता. तर दोन्ही पार्ट मी इथे तयार करून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्हाला जास्त डिटेल एक जसा भाग शिवून घेतलेला आहे त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा भाग आपल्याला तयार करून घ्यायचा असतो. आता त्यानंतर बाही कशी पद्धतीने जोडायची आहे, सेंटरमधून सुद्धा तुम्ही जोडू शकता किंवा मग स्टार्टिंगपासून सुद्धा जोडू शकता. बाही कटिंग कशा पद्धतीने करायची, बाही कट करत असताना कुठेही कमी किंवा जास्त यायला नको शिवत असताना, या पद्धतीने पाहू शकता तुम्ही आपली बाही कुठेही कमी पडलेली नाहीये. तर आता ही बाही कट करताना कशी केलेली आहे याचा सुद्धा व्हिडिओ मी खूप छान डीपमध्ये सांगितलेला आहे. जर तुम्ही तो आत्तापर्यंत पाहिला नसेल तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. या पद्धतीने आता आपण ही जी काही बाही आहे ते जोडून घेतलेली आहे.
पाहू शकता मस्त असा आपला हा बाहीसुद्धा जोडून झालेली आहे आणि व्यवस्थित अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. इथं सुद्धा आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. बाही कुठेही कमी पडत नाही या पद्धतीने जोडली तर. आता बाहीची जी काही उंची असेल त्या पद्धतीने इथे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि जे काही शिल्लकचं मार्जिनसाठी आपण कपडा ठेवलेला होता तिथे आपण दुमडून घेणार आहोत या पद्धतीने. त्यानंतर इथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि शिवून झाल्यानंतर आपल्याला इथं हात शिलाई इथं करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग पण छान येईल आणि जी काही शिलाई आहे ती वरून दिसणार नाही. या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. दुसरी सुद्धा बाही याच स्टेपनं जोडून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही आपला पाठीमागचा जो भाग होता तिथे आपल्याला पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. ती सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. एक शिलाई देऊन घ्यायची, त्यानंतर दाबटीप द्यायची आणि फोल्ड करून तिथे परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. सावकाश पद्धतीने जोडायची आहे, कुठेही कपडा जो आहे ते खेचायचा नाही. जर कपडा आपण इथं खेचला तर मग व्यवस्थित अशा तिथं फिनिशिंग येणार नाही आणि गुड्या बसणार आहेत. मग या पद्धतीने इथं आपण साधी शिलाई तर देऊन घेतलेली आहे. लगेच त्यावरती दाबटीप द्यायची आणि मस्त अशी पट्टी जोडून घ्यायची आहे. जास्त दाखवलेलं नाही आहे कारण या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला राहिलेली आहे मेन म्हणजे इथं हुक आणि लूप पट्टी. त्यानंतर आपल्याला बसवायचा असतो तो म्हणजे गोट. गोट कशा पद्धतीने बसवला त्याची सुद्धा यामध्ये मी माहिती सांगितलेली आहे. तर इथे आता एक पट्टी मोठी असते 1.5 इंचाची असते आणि एक असते ती 1 इंचाची असते. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. सावकाश पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडणारी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला यातील माहिती कुठेही मिस होणार नाही. अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर असे माहितीपूर्ण व्हिडिओ अवेलेबल आहेत, नक्की जाऊन चेक करू शकता. आता इथे जे आपण हुक्का अडकवण्याचा भाग असतो तो खालच्या भागातनं जोडलेला असतो आणि एक जो असतो तो उलट्या भागातनं जोडलेला असतो. तर आता हे पाहू शकता, इथं तुम्हाला व्हिडिओ स्क्रीनवरती दिसत असेल त्या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. परत हा भाग जो असतो सरळ करायचा असतो, एक्स्ट्राचा भाग जो आहे ते कट करायचा, इथे दाब टीप देऊन घ्यायची असते आणि नंतर आपल्याला ही पट्टी जी असते ते दुमडून घेण्यासाठी तयार असते. इथे आपल्याला सुई तशीच ठेवायची आहे, कुठेही सुई उचलायची नाहीये ही प्रोसेस करत असताना. त्यानंतर राहिलेली जी खालची पट्टी असते तिथे सुद्धा आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं फिनिशिंग येतं. राहिलेला पट्टीचा जो वरचा भाग आहे तो कट करायचा आणि या पद्धतीने इथे आपल्याला फोल्ड करून हुक अडकवण्याची ही जी पट्टी आहे ती तयार झालेली आहे. आता शिलाई देत असताना एकदम आपल्याला काठानं शिलाई द्यायची नाहीये. 1 इंचाची पट्टी तयार होईल या पद्धतीने आपल्याला इथं पट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. आता सुरुवात कशी करायची आहे, आपल्याला हुक्क किंवा मग गुंड्या बसवण्याची जी पट्टी आहे ते देऊ शकतो. आता इथं मी हुक्क बसवणार नाहीये, गुंड्या बसवणार आहे, त्यामुळे मी सरळ शिलाई देऊन घेतलेली आहे. जर या स्टेपला तुम्हाला हुक्क बसवायचे असेल तर तिथं 1.25 इंच तुम्हाला बाहेर बाजूला सोडायचं असतं. त्यानंतर आता ही जी काच करण्याची पट्टी आहे ती आता कशा पद्धतीने जोडायची, ती वरून जोडायची आहे. म्हणजे जे कपडा आहे आपला डाव्या साईडचा तो आपल्याला वरती ठेवायचा असतो आणि उजव्या साईडचा जो असतो तो खालून ठेवायचा असतो आणि वरती घ्यायचा असतो. आता हा वरून आपल्याला आतमधून येणार आहे. या पद्धतीने व्हिडिओ दाखवते स्क्रीनवरती, त्या पद्धतीनेच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. कुठेही शिवत असताना घाई करायची नाही. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर अजिबात घाई करायची नाहीये, जेणेकरून मग काय होतं, जर आपण घाईघाईत ब्लाऊज शिवत असाल तर मग पुन्हा मग खूप अडचणी येतात आणि मग बऱ्याच वेळेला सुईमध्ये दोरा तुटतो जास्त प्रमाणामध्ये, मग आपल्याला परेशानी होते आणि मग काही अडचणी येतात, मग फिनिशिंग पण चांगली येत नाही. सावकाश जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला सावकाश शिवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता पाहू शकता इथं सुद्धा आपण दाब टीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इथं फोल्ड करायचं आणि ही पट्टी झाली आपली काच. आता शक्यतो ही काच आणि हुक्क जी आपण बसवतो ती सुद्धा पट्टी म्हणता येईल, कारण इथं आपण गुंड लावणार आहोत, बटन लावणार आहोत आणि जर हुक्क बसवायचे असतील तर इथं सुद्धा तुम्ही हुक्क बसवू शकता. आणि ते अडकवण्याचा जो दुसरा भाग आहे तिथे आपण अडकवण्याची पट्टी कशी जोडायची आहे या अगोदर तुम्हाला कशी जोडायची त्याची सुद्धा डीपमध्ये माहिती सांगितलेली आहे. राहिलेली जी पट्टी आहे एक्स्ट्राची ती कट करून घ्यायची. आता मेन महत्त्वाचं म्हणजे काय, तर हा भाग जर खालीवरी आला तर आपला मग फिनिशिंग तर येणार नाही आणि गळ्याची सुद्धा मग उंची जी आहे ते कमी जास्त होते. तर मग हे चेक करणं झाल्यावरती थोडाफार जर वाटत असेल एक्स्ट्रा तर तिथं थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बरोबर यायला हवेत. ही टिप खूप महत्त्वाची आहे. यामध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला यामध्ये सांगितलेले आहेत, नक्की फॉलो करा. आणि फिनिशिंग पाहू शकता तुम्ही आत्ताच किती सुंदर दिसत आहे, खूप छान आलेली आहे. यानंतर राहिला म्हणजे आपला गोट महत्त्वाचा. आता गोट कशा पद्धतीने कट करायचा आहे इथं पाहू शकता, मी इथं क्रॉसमध्ये कट करणार आहे जेणेकरून जी गोट आहे ते उलटा पडणार नाही. या पद्धतीने आता 1 ते 1.25 इंचाच्या अंदाजावरती आपल्याला पट्टीने गोट तयार करून घ्यायचा आहे. आता इथे थोडेफार जॉईंट येणार आहेत कारण आपल्याकडे कपडा कमी असल्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करावा लागणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, 80-85 सेंटरमध्ये आपल्याला ब्लाऊज जो आहे ते पुरत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने इथं आपण थोडाफार ॲडजस्ट करू शकतो. आता इथं गळ्याची जी उंची आहे ती जास्त डीप नाही आहे, नॉर्मल गळा आहे, त्यामुळे इथं मला ही जी पट्ट्या आहेत ते पुरून गेलेल्या आहेत, जास्त काही अडचण आलेली नाही शिवताना. इथं क्रॉसमध्ये जशी ठेवलेली आहे क्रॉसवरती क्रॉस ठेवायची आहे आणि इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथं दाब टीप जर तुम्हाला वरून त्याचा दोरा दिसलेला आवडत नसेल तर नाही दिली तरी चालेल, तिथं सुरुवातीलाच तुम्ही 2 रेष शिलाई देऊ शकता. त्यानंतर आता दुसरी जी पट्टी आहे ती सुद्धा आपण जोडून घेणार आहोत. याच पद्धतीने सगळी जी आहे गोट व्यवस्थित असं आपण जोडून घेणार आहोत. सगळं जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला जी पट्टी आहे त्याच्या साईडने एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची असते आणि नंतर मग आपण जी काही गोट जोडत असतो तिथं आपल्याला अटॅच करायची असते. आता इथं फिनिशिंग सहित आपल्याला एक साईड जी आहे ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण पट्ट्या पाहू शकता मी कशा पद्धतीने जोडलेल्या आहेत. कुठेही इथं पट्टी जी आहे ते गोट उलटा पडत नाही आणि एकदम छान असा बारीक अशी पायपिंग येते गोटची आपल्या.
पाहू शकता व्यवस्थित असा आपला कटिंग झालेला आहे. आता इथे शिलाई या पद्धतीने देऊन घ्यायची आहे. कुठेही शिवत असताना घाई करायची नाहीये. खूप यामध्ये मी तुम्हाला सावकाश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूप डीपमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच यातील माहिती आवडली असणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि इतरांनाही शेअर करा. जे नवीन शिकणारे असतील त्यांचासुद्धा फायदा होईल. आणि घर बसल्या शिकायचं म्हणल्यावर तर व्हिडिओ बघण्यासाठी थोडासा वेळ द्यावाच लागणार आहे. या पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई आपली करून झालेली आहे. आता जेवढंही आपल्याला पट्टी जोडण्यासाठी पाहिजे आहे, 1 इंचाची आपल्याला तयार इथं पाहिजे आहे, ती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने साईडची जी फिनिशिंग आहे ते पाहू शकता. शिवून आपली 1 इंच 0.75 इंचाची झालेली आहे. या पद्धतीने जोडून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला जॉईन करायचं आहे. व्यवस्थित असं शिलाई द्यायची, कुठेही कपडा खेचलेला नाहीये. सावकाश पद्धतीने याच्यावरती पट्टी ठेवून घ्यायची आणि जोडून घ्यायची आहे, जेणेकरून गोट जे आहे ते छान येईल आणि कुठेही पलटी पडणार नाही. राहिलेला जो भाग आहे या पद्धतीने खाली फोल्ड करायचा, म्हणजे वरून फिनिशिंग छान येईल. त्यानंतर तुम्ही कटसुद्धा देऊ शकता, म्हणजे आपला गोट जे आहे ते कुठेही खराब दिसणार नाही. या पद्धतीने मस्त अशी पायपिंग करून घ्यायची. इथं थोडंसं दाबटीप देऊन घ्यायची, त्यानंतर या पद्धतीने गोट देऊन घ्यायचा आहे. एकदम सावकाश घ्यायचा, जेणेकरून आपला गोट जे आहे ते खूप छान येईल आणि फिनिशिंग सुद्धा खूप छान येणार आहे. कुठेही जास्त किचकट नाही, एकदम सोप्यात सोपं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने आता गोट पाहू शकता किती सुंदर आणि छोटासा आलेला आहे. पायपिंग सुद्धा खूप छान आलेली आहे, कुठेही जाड आलेली नाहीये. या पद्धतीनेच आपल्याला सावकाश खेचायचं नाहीये कुठेही कपडा. पाहू शकता गोट आपला पूर्ण तयार झालेला आहे, कुठेही पलटी पडणार नाही. आता व्यवस्थित जर तुम्हाला वाटलं तर थोडाफार पलटी पडेल तर इथं तुम्ही हातशिलाई सुद्धा करू शकता. आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे इथं फिटिंगचा राहतो. या पद्धतीने इथं सुरुवातीला एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची. पाहू शकता इथं कुठेही बाही किंवा मग कपडा खालीवरी झालेला नाहीये. व्यवस्थित असा आपल्याला शिलाई एक देऊन घ्यायची आहे. जर वाटत असेल तुम्हाला कमी जास्त तर इथं तुम्ही पुन्हा बदल करू शकता. या पद्धतीने आता आपली बाकीची जी फिनिशिंग आहे ती सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो थोडासा कट करून घ्यायचा आहे. कुठेही आपली बाही कमी पडलेली नाहीये किंवा मग कुठेही आपला कपडा खालीवरी झालेला नाहीये. तुम्हाला दाखवते, पूर्ण बाही समोरासमोर आलेली आहे, कपडा सुद्धा आपला बरोबर जिथले तिथे आलेला. याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊज आपल्याला फिनिशिंग सहित शिवून घ्यायचं आहे.